एक हरियाणातली केस आहे सर, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरची. दोन त्या ठिकाणी सिक्युरिटी एजन्सीमध्ये काम करणारे साले मेवणे ज्याला आपण म्हणतो असे होते आणि ते एकाच कॉलनीमध्ये राहायचे. मग नंतर एक जो त्यांचा मेहुणा जो होता समजा, तर ते दोघं अल्टरनेट शिफ्टमध्ये काम करायचे. तर मग <clears throat> तो जो समजा त्याचा साला होता, ते साल्याचं आणि ते मिसेसचं त्याच्या त्या ठिकाणी अफेअर सुरू झालं. आणि मग ते अफेअर गुप्त होतं बरेच दिवस. आणि अफेअर ही गोष्ट अशी आहे की ती जास्त दिवस गुप्त ठेवली जाऊ शकत नाही, कधी ना कधी ते बिंग फुटतं. आणि एक दिवस काय झालं की ते ए आणि बी असे आपण समजा नावं पकडले तर एच्या पत्नीसोबत बीचं त्या ठिकाणी अफेअर होतं. तर मग ए अचानक एक दिवस काय झालं की आता लॅच लॉक सिस्टीम असते सर शहरामध्ये, नवऱ्याकडे पण चावी असते आणि बायकोकडे पण असते.
बरोबर, बायकोकडच्या
तर हे दोघं घरी असताना, एकत्र असताना ते अचानक त्यांचा जॉबवरनं काहीतरी डॉक्युमेंट नेण्यासाठी घरी आले. त्यांनी लॅच लॉक उघडला, एंट्री केली आणि नंतर बघितलं तर ते विक्षिप्त अवस्थेमध्ये त्यांना मिळाले. आणि यांचा स्वभाव रागीट होता, यांनी धो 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 धुतलं तिला, पत्नीला. आणि आता हा बहिणीचाच नवरा, सख्या बहीण दिलेली त्याला. आता ते नातं नाजूक, कारण इकडे काही करावं तर बहिणीच्या संसाराचा प्रश्न, तो व्यक्ती द्विधा मनस्थितीमध्ये होता.
बरोबर.
मग तरीही त्यांनी काय केलं की समज दिली, ठीक आहे आता घडलंय, चूक म्हणून त्या ठिकाणी ते माफ करतो मी दोघांनाही. आणि कारण मुलं होते, एक मुलगा एक मुलगी होती त्यांना स्वतःला, तर मग आता त्यांच्या भविष्याचा प्रश्न होता, इकडे बहिणीच्या संसाराचा, म्हणून एक पहिली चूक म्हणून ते सोडून देऊ. परंतु सर, प्रेम ही गोष्ट अशी आहे ज्यात एक अट्रॅक्शन हा जो प्रकार असतो, म्हणजे फिजिकल अट्रॅक्शन जर खास करून असेल, अफेअरमध्ये मॅक्सिमम केसेसमध्ये फिजिकल अट्रॅक्शनमुळेच लोक जवळ येतात. तर त्यांना मग ते समज दिली की तुम्ही भेटायचंच नाही आणि बिलकुल तू माझ्या घरी नाही यायचं, अशी डायरेक्ट त्याला वॉर्न दिली. मग आता ते दुरावा निर्माण व्हायला लागला, मग तडफड व्हायला लागली आणि मग ते गुप्तपणे भेटणं सुरू झालं. आणि मग त्यांनी ठरवलं की अरे यार आता आपल्यामध्ये हा येतोय तर मग आपल्याला याचं काहीतरी करावं लागेल. मग एक सुपारी किलर त्यांनी हायर केला.
बर.
मग त्या सुपारी किलरला सांगितलं की तू रेडी राहा, तुला आम्ही इतके इतके पैसे देऊ आणि सांगू कुठे यायचं. मग ह्या महाशयांनी सांगितलं की मी तुझ्या बहिणीला एक प्लॉट घेऊन देतो, इथंच शहराच्या बाहेर आहे म्हणे, थोडंसं जंगल साईड एरियाकडे. आणि मग त्या महाशयांना त्यांच्या मेहुण्यांना ते सोबत घेऊन गेले ते प्लॉट दाखवण्याच्या निमित्त. तिथं ऑलरेडी त्यांचीच पत्नी मोठं लाकूड शेजारी पडलेलं हेवी ते घेऊन उभी, म्हणजे बाजूला पडली ती उभी, आणि तो सुपारी किलर लपलेला होता. आणि जसे ते तिथं गेले तर त्यांना पत्नीला बघितल्यावर शॉक लागला.
तू इथं काय करते म्हणे.
हे कसे?
आणि ती काही बोललीच नाही. आणि ते थोडंसं ते बघा म्हणे प्लॉट वगैरे असं त्यांना थोडं समोर नेलं. आणि नंतर सर त्यांच्याच पत्नीने तो लाकूड उचलला आणि त्यांच्या पाठीमागनं जोरात डोक्यामध्ये टाकला. आणि नंतर मग तो सुपारी किलर, ते खाली कोलॅप्स झाले. मग सुपारी किलर आला आणि त्यांनी मल्टिपल स्टॅबिंग जे म्हणतो, एकामागे एक चाकूचे सपासप वार केले आणि तिथंच ते गृहस्थ जे आहे दुर्दैवानं मरण पावले. नंतर मग त्यांनी आता एका कुठल्याही आरोपीची एक आजकाल एक मॉडस ऑपरेंडी झालेली आहे की गुन्हा केल्यानंतर बॉडी डिस्पोज करण्याची टेक्निक ते बघतात की कोणत्या टेक्निकने आपण, कारण पुरावा नाही मिळाला पाहिजे ना सर, डिटेक्ट नाही झाला पाहिजे, तर हा त्यामागचा एक हेतू असतो.
बरोबर.
मग त्यांनी काय केलं, तिथंच एक खड्डा खणला सर, त्यामध्ये त्यांना पुरून दिलं आणि नंतर ते तिथून निघून गेले. नंतर मग घरी वगैरे आले. मग त्याच्याच पत्नीने 2 दिवसापासून ते आले नाहीत म्हणून रडत गागत जाऊन पोलीस स्टेशनला मिसिंग कंप्लेंट फाईल केली.
बर.
आणि मग केसचा तपास त्या ठिकाणी सुरू झाला सर. 6 महिने म्हणजे त्या तपास यंत्रणाने भरपूर शोधलं, पण 6 महिने तो काहीच चुगावा लागला नाही सर. ही घटना होऊन गेलेली, पोलिसांना काही ज्ञात नाही.
बरोबर.
पण काय झालं सर की आता घरातला करता पुरुष होता तो, जॉबवाला माणूस केला, हाऊस पत्नी काही जॉब करत नव्हती आणि याचा हाही त्या सिक्युरिटी एजन्सीमध्ये मग एका प्रकारामध्ये 2 कुटुंब कसे चालणार, आर्थिक विवंचना झाली सर.
दोन कुटुंब. बरोबर.
आणि सहज ती डॉक्युमेंट चाळत असताना घरातले तिला इन्शुरन्सचे काही कागद मिळाले सर, जे नवऱ्याच्या नावावरती इन्शुरन्स होते.
ओके.
आता सर इन्शुरन्स कंपनीचं पॉलिसी फार स्ट्रिक्ट आहे. एखादा व्यक्ती मेला आहे त्याचा कन्क्लुझिव्ह पुरावा लागतो, पोस्टमॉर्टम, मग तो मेला आहे ते सिद्ध झालं पाहिजे.
बरोबर. तो मेला हेच.
मग एक तर पोस्टमॉर्टम अहवाल पाहिजे किंवा पोलिसांचं त्या ठिकाणी ॲनालिसिस काय झालं असेल किंवा पोलिसांनी काही रिपोर्ट दिला असेल, त्यात बेसिकली पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा कन्क्लुझिव्ह एव्हिडन्स आहे की मोस्ट ॲक्युरेट जो असतो.
बरोबर.
आता इथे प्रॉब्लेम हा झाला सर, PM वगैरे तर काही विषयच नाही, मारून तर नवऱ्याला पुरून बसलोय, 6 महिने झाले. यांनी काय केलं सर, डोकं लावलं. आता त्याला डिटेक्ट करायचं म्हणजे त्याचं क्लेम करायचं आहे ना. आणि मग ड्युरिंग इन्व्हेस्टिगेशन आता ऑनलाईन झालं आहे सर सगळं, मग पोलिसांनी पण त्यांच्या तपासामध्ये बऱ्याचशा गोष्टी इन्व्हेस्टिगेट केल्या आणि यांचे CDR काढले. CDRमधनं एक नंबर त्यांना जो अननोन मिळाला तो होता सुपारी किलरचा, कारण कॉल झालेले, तू ये इकडे इथं भेटू वगैरे सगळ्या ज्या गोष्टी झाल्या असतील. आणि सर त्याच्या अकाउंटला, सुपारी किलरच्या अकाउंटला 50,000चं ट्रान्झॅक्शन, सुपारी किलर पण प्रोफेशनल होतं, बँक अकाउंट वगैरे वापरायचं,
बरोबर.
ते याच्या अकाउंटवरनं ते ट्रान्झॅक्शन मिळालं. मग ते हे एव्हिडन्स मिळालं. नंतर त्यांनी तपासामध्ये हे समजलं की त्यांच्या नावावर पॉलिसी पण आहे.
कारण आता ऑनलाईनमुळे सहज समजतं. आणि मग त्यांना माहीत होतं की क्लेम करायला कोणी ना कोणी येईलच, आणि कोण आहे तर नॉमिनी कोणी, पत्नी.
बरोबर.
मग त्या कंपनीवाल्या जो मेन ऑफिसर होता त्याला सांगून ठेवलं की जेव्हा तुला क्लेमला फोन येईल त्यावेळेस मात्र तो आम्हाला इन्फॉर्म करायचा. असं सांगितल्यानंतर सर थोड्याच दिवसात त्या पत्नीने फोन केला की मी त्यांची पत्नी, माझे मिस्टर जे आहेत तर ते 6 महिन्यापासून मिसिंग आहे, काही मिळालेले नाहीत, आता ते मेलेलेच आहेत असं आम्ही मानून घेतलेलं आहे, तर जे काही क्लेम बसतोय तर तो मला देण्यात यावं. त्यांनी लगेच तात्काळ यांना पोलीस इन्व्हेस्टिगेटरला इन्फॉर्म केलं. मग आता सर सगळे लिंक जे आहेत ते जुळत गेले.
बरोबर.
मग पोलिसांनी त्यांना बोलवलं दोघांना, मग बसवलं अगोदर फॉर्मली एकदम जशा नॉर्मल गप्पा मारतो, हा मग काय काय नाही असं तसं सांगा म्हणे, तुम्ही त्या दिवशी कुठं होतात, काय होतात, असं तसं. मग उडवाउडवीची उत्तरं त्यांनी दिली आणि मग हे सगळे पुरावे त्यांनी समोर ठेवले, हे ट्रान्झॅक्शन दाखवा, हे कशाचं आहे, CDR वगैरे दाखवले, ते ते लोकेशनला मिळाले त्या स्पॉटला. आणि त्यामध्ये आणखीन एक गोष्ट घडली सर, हे तर म्हणजे हा थोडी सांगण्यामध्ये ट्विस्टिंग झाली. त्यात त्यांनी काय केलं होतं, आता त्याला डेथ आहे हे प्रूव्ह करणं होतं ना, मग त्यांनी काय केलं, त्याचं ID card जे होतं ते तिथं नेऊन प्लांट केलं त्या स्पॉटवरती.
बरोबर. अच्छा.
आणि सर तो मृतदेह जो म्हणजे पुरलेला होता तर 6 महिने होऊन गेल्यामुळे आता फॉरेन्सिक मेडिसिनच्या दृष्टीनं 6 महिन्यात 1 वर्षामध्ये साधारणपणे सांगाडा होऊन जातो. मग तो सांगाडा काढून त्यांनी दोरीला बांधून तो टांगला तिथे आणि खाली त्याचा ID card plant केलं आणि ते सुसाईड आहे असं वाटावं.
बर.
आणि नंतर मग ते एका गुरं चारणाऱ्या व्यक्तीने ते बघितलं होतं, मग
तो सांगाडा पुरलेला त्यांनी उकरून काढला.
पुरलेलं उकरून काढला, कारण आता तो डेथ झाला हे प्रूव्ह करायचं होतं त्यांना, कारण त्याशिवाय क्लेम बसणार नाही.
बरं. बरोबर.
मग तो उकरून काढला, तो टांगला. मग एक गुरं चारणारा व्यक्ती होता, त्यांनी बघितलं, त्यांनी पोलिसांना इन्फॉर्म केलं. मग पोलीस आले आणि ID card बघितलं. तर लोकल पोलीस स्टेशनची केस होती, त्यामुळे ते आयोला समजलं की ही केस थोडीशी ओळखीची वाटते. मग त्यांनी रेकॉर्ड बघितला आणि त्यात समजलं की ही जी 6 महिन्यापूर्वी मिसिंग होते तीच बहुतेक ही व्यक्ती असू शकते. पण आता ते सांगाडा होता ना, ID card होतं, त्यात गल्लत एवढी म्हणजे सिली मिस्टेक एवढी झाली होती की ID card fresh होतं ना सर, डेड बॉडीचा सांगाडा झालेला आहे ना, ID card कसं काय फ्रेश राहू शकतं?
डेड बॉडी पूर्ण कंपोस्ट.
क्लिक झालं. मग मुलं होते त्यांना, एक मुलगा एक मुलगी, सांगाडा पाठवला एक्झामिनेशनसाठी, पोस्टमॉर्टम एक्झामिनेशनसाठी पावला. तर मल्टिपल स्टॅबिंगमुळे काय होतं की इथं जे रिब्स असतात आपले, तिथे त्या ठिकाणी चाकूचे निशाण पडतात आणि डोक्यात मारलेलं असल्यामुळे पाठीमागे जे आहे तर ते स्कल ब्रेक झालेलं होतं.
बरोबर. ओके.
तर ते PM एक्झामिनेशनमध्ये समजलं की बाबा हेवी ऑब्जेक्टने आधी मारण्यात आलं, नंतर ते खाली पडले, नंतर मग मल्टिपल स्टॅबिंग झालं असेल, असा एक प्रायमरी गेस करण्यात आला. आता ती त्याचा कन्फर्मेशन करायचं होतं की तो त्याच व्यक्तीचा आहे की नाही. मग मुलांचे ब्लड सॅम्पल घेऊन त्या बोन मॅरोतनं काढून त्याचं ॲनालिसिस करण्यात आलं, ते मॅच झाले. मग यावरनं समजलं हे वडील आहेत आणि तो ए व्यक्ती त्या ठिकाणी आहे तो.
आणि मग या अगोदरचा तपास तो पोलिसांनी केलेलाच होता. मग या सगळ्या गोष्टी आणि मग त्यांना समोर बसवले सगळे पुरावे घेऊन आणि मग त्यांना नाईलाजानं ते ॲक्सेप्ट करावं लागलं, कबूल करावं लागलं. आणि त्या केसमध्ये मग DNA profiling करून त्या ठिकाणी ती केस सॉल्व्ह झाली आणि त्यामध्ये इन्शुरन्स कंपनीचा अलर्टनेस पण कामा आला. सो अशा पद्धतीने फॉरेन्सिक हे फार इंटरेस्टिंग आणि फार ट्विस्टिंगली युटिलाइज केलं जातं.
म्हणजे आरोपी नकळत कुठे ना कुठे प्रूफ सोडून जातोच.
सर, परफेक्ट क्राईम नावाची कन्सेप्टच नाही ॲक्च्युली. प्रत्येक आरोपीला असं वाटतं की परफेक्ट क्राईम होतो, आपण कुठलेही क्ल्यू ठेवणार नाही.